महायुतीमध्ये मिठाचा खडा पडेल असं कोणीही बोलू नये, गोकुळचा चेअरमॅन महायुतीचाच, खासदार धनंजय महाडिकांच्या वक्तव्यावर मंत्री हसन मुश्रीफांची प्रतिक्रिया. खासदार धनंजय महाडिक यांनी दहीहंडी कार्यक्रमामध्ये बोलताना गोकुळवरून टोलेबाजी केली होती. तसेच जिल्हा परिषद, मनपा आणि गोकुळचे मैदान मारण्यासाठी साथ द्या असं आवाहन केलं होतं. त्यासोबतच गोकुळमधील कळीचा मुद्दा असलेल्या वासाच्या दुधाचा मुद्दा उपस्थित करतानाच हसन मुश्रीफ यांचा सुद्धा उल्लेख केला होता. आता या सर्व पार्श्वभूमीवर गोकुळमधील सत्ताधारी आघाडीचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी प्रतिक्रिया दिली. हसन मुश्रीफ यांनी आज महाडिक यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर बोलताना सांगितलं आहे की खासदार धनंजय महाडिक यांचा दहीहंडी कार्यक्रम दरवर्षी असतो आणि मी वेळाने आलो होतो, त्यामुळे त्यांचे भाषण पूर्ण झालं होतं. मात्र गोकुळमध्ये महायुतीचा चेअरमॅन कसा झाला याची माहिती सगळ्यांनाच असल्याचं ते म्हणाले. वासाच्या दुधावर बोलताना त्यांनी म्हटलंय की वासाच्या दुधाचा प्रश्न नेहमीच उपस्थित केला जातो. शेतकरी वासाचे दूध परत मागतात, पण कायद्याने ते परत करता येत नाही. वासाचे दूध संघाने केले की शेतकऱ्यांसमोर आले पाहिजे, यासाठी अत्याधुनिक यंत्रणा आलेली आहे. गोकुळचा चेअरमॅन महायुतीचा आहे, त्यामुळे महायुतीमधील नेत्यांनी आचारसंहिता पाळली पाहिजे. महायुतीमध्ये मिठाचा खडा पडेल असं कोणीही बोलू नये. गोकुळची निवडणूक आता सभासदांच्या हाती गेलेली आहे. गोकुळचा कारभार शंभर टक्के नाही पण नव्वद टक्के कारभार सुधारला असल्याचं हसन मुश्रीफ यांनी म्हटलं आहे.
नाही नाही आता काय झालं की त्या राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांची दरवर्षी दहीहंडीचा कार्यक्रम असतो. आता याही वर्षी त्यांनी मला निमंत्रित केलेलं होतं, परंतु कृष्ण जन्माष्टमी दिवशी त्यांनी कार्यक्रम केला नाही. तो नंतर त्यांनी तीन चार दिवसांनी नंतर केला आणि त्या दिवशी नेमका माझा कार्यक्रम पिंपळगाव बुद्रुकला होता पक्षप्रवेशाचा. मी वेळानं आलो तोपर्यंत त्यांचं ते भाषण झालेलं होतं. दुसऱ्या दिवशी प्रसारमाध्यमामध्ये मी ते ऐकलं. आता यामध्ये चेअरमन युतीचा झालेला हे काय सर्वश्रुत आहे की कशा पद्धतीनं ही निवड चेअरमन निवड झाली, कशा पद्धतीनं युतीचा चेअरमन झाला. आणि हेही खरं आहे की गेल्या वेळेला पाच वर्षापूर्वी सत्तारूढ पार्टीच्या विरुद्ध आम्ही निवडणूक लढवलेली होती आणि त्यामध्ये काही लोक अजूनही हे त्या विचाराचे आहेत, म्हणजे आज युती सोडून. आता त्यांचं जे म्हणणं आहे वासाच्या दुधाचं, वासाच्या दुधाबद्दल मी असं म्हणालो की वासाचं दूध याबद्दल मनातली शंका दूध उत्पादकांची गेली पाहिजे. आता उत्पादक काय म्हणतात की आमचं दूध आम्हाला परत द्या.
परंतु दूध संघाचं म्हणणं आहे की कायद्याप्रमाणे एकदा दूध संघ दूध स्वीकारलं तर आपण परत देऊ शकत नाही, त्याचा नाश केला पाहिजे. आता यासाठी त्यांनी दर दुप्पट केलेले आहेत. गेल्या वर्षी दोन रुपये काहीतरी होते, आता ते चार रुपये सहा रुपये असे दर केलेले आहेत. आता मी त्यांना सांगितलं की ह्याची आता टेक्नॉलॉजी फार मोठी वाढलेली आहे. आता जिथं संपर्क सभा झाल्या, कागल आणि गडहिंग्लजच्या दोन संपर्क सभेला मी उपस्थित होतो आणि मी त्यांना सांगितलं की आता त्यामध्ये पाणी किती मिसळलेलं आहे, त्यात प्रोटीन दुसरं काय मिसळलं आहे, साखर, युरिया हे जे पदार्थ आहेत ते किती मिसळले हे आता समोर येतील आहे. म्हणून तुम्ही किंमत जरी कमी जास्त असली तरी ज्या संघ संस्थेचं दूध वासाचं येईल किंवा दुय्यम दर्जाचं येईल ते ताबडतोब ते मशीन घेऊन जावा आणि त्यांच्या मनातल्या शंका दूर करा, असं माझं भाष्य आहे. ते त्यांच्या मनामध्ये शंका ठेवू नका कुठल्या आता, किंवा कुणामुळं झालं, दूध संघामुळं त्यांनी काय मुद्दाम केलं किंवा संस्थेचे काही सभासदच दूध असं आणून घालतात, त्याबद्दलचं माझं मत ते मत होतं. आता त्यांनी हां.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.